नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की एवढ्या गरमीमध्ये मॅडम स्वेटर घालून कुठे आहे, कुठे फिरत आहे? तर मी कॅनडाला आलेली आहे आणि आता आहे इकडे वन मंथ्स, पण तरी मी आपल्या सर्वांसाठी व्हिडिओ जसं जमेल तसं आपल्या चॅनलवर शेअर करणारच आहे. मी इथे आली तर मी बघितलं, इथल्या लोकांचं मी ऑब्झर्व केलं की वास्तू आपल्यावरती कसं काम करते. तसंच मग आपलं स्वतःचं पण असतं की जसं वास्तू घरावर काम करतं, प्रॉपर्टीवर काम करतं, तशाच प्रकारे आपल्या स्वतःवरती आपले ग्रहदशा काम करत असतात. पण आज मी वास्तूबद्दल आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. असं होतं का कधी की तुमच्या घरात लगातार वाद होतात आणि जेव्हाही तुम्ही विचार केला की नाही आज वाद होणारच नाही, मी खूप परफेक्ट सगळं काही चांगलंच करणार, पण तरीही तिथे काही ना काही गोंधळ होतो. अशा वेळेस आपण जिथे राहत आहे, रेंटचं घर असो, स्वतःचं या कसं पण तुमच्या स्वतःचं घर, आपलं घर म्हणजे आपलं घर असतं आणि आपण तिथे वास करतो, त्यालाच वास्तू म्हटलं जातं. आपल्या घराच्या समोर बाहेर जाऊन बघायचं की कुठे इलेक्ट्रिकचा जो खंबा असतो, ज्या वायर्स असतात ना, इलेक्ट्रिशियन्स करतात ना, वायर वगैरे तयार करतात, खंबा असतो, डी पी असते. जर आपल्या घराच्या बाजूला असं काही जर असेल इलेक्ट्रॉनिकचं, तर तुम्ही समजून घ्यायचं की तुमच्या घरातला मंगळ हा खराब असतो. आता मंगळ म्हणजे काय, तुम्हाला असं वाटेल की काय, मंगळ हा शुभलाभ देणारा पण असतो आपल्याला. आणि मंगळ जर तुमच्या घरावरती बॅड रिझल्ट देत असेल तर तुम्हाला लक्षात येत असतं की नवरा बायकोंमध्ये वाद, घरामध्ये शुभ कार्य होणार आहे पण त्याआधीच ते काही ना काही बिचकणार आहे त्या कार्यामध्ये. अशा वेळेस आपल्या घराच्या समोर जर अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणा बाहेर ठेवलेल्या आहे, या तुम्ही छतवर ठेवलेल्या आहे, या तर तुमच्या घराच्या बाहेर खूप सारे वायरिंग आहे, तर हा मंगळ खराब होण्याचे लक्षण असतात. मग अशा वेळेस आपण काय करायचं? आपण ते तर सरकारचं आहे, त्याला आपण काही नाही करू शकत ना, त्याला चेंज करू शकत. स्वतःच्या घरातलं असेल तर थोडं तरी आपण चेंज करू शकतो. मग आपल्याला एकच काम करायचं आहे, अशा वेळेस आपल्या घराचा दरवाजा पश्चिममुखी असो, उत्तर असो, पूर्व असो, दक्षिण असो, कोणत्याही दिशेला असो, पंचमुखी हनुमानांचा बाहेरना एक फोटो लावायचा. जसा हा दरवाजा आहे, आतमध्ये नाही बाहेरना फोटो लावायचा आहे. जो तो मंगळचा प्रभाव आहे तुमच्यावरती येणारा, तो येणार नाही, तो कट होईल आणि निगेटिव्हिटी दूर करेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हनुमानजी संकट दूर करणारे, हातामध्ये पर्वत घेतात आणि उडतात, आपली संकट दूर करतात. याच प्रकारे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण बाहेरनं पंचमुखी हनुमानांचा फोटो लावतो, ते तुमच्या घरामध्ये भूतबला येऊ देत नाही. सगळ्यात मेन म्हणजे मंगळ जो तुमचा खराब आहे तो चांगला सुद्धा होतो आणि निगेटिव्हिटी सुद्धा दूर जाते. म्हणून मी आपल्या सगळ्यांना नेहमी सांगत असते की कोणत्याही गोष्टीचं काही ना काही लॉजिक असतं. तुम्ही मानत आहे तरच तुमच्यावर हे उपाय काम करतात, नाही तर करायचे म्हणून करू नका. जेव्हा तुम्ही अध्यात्म आणि कोणतेही उपाय करता तर मनापासून करा, कर्मानुसार करा आणि सगळ्यात मेन म्हणजे भावनेनुसार करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.